नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकजण आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी, आपल्यावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी काही ना काही उपाय, सेवा करत असतो, मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. प्रत्येकालाच वाटत असतं आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी, पैसा यावा, दारिद्र्य दूर व्हावं, घरामध्ये माता लक्ष्मीने निवास करावा, आजारपण असू नये, घरामध्ये वादविवाद असू नये आणि यासाठीच प्रत्येकजण प्रयत्न देखील करत असतं. परंतु आपण काही प्रयत्न केले तर देखील काही गोष्टी अशा घडत असतात आपल्यासोबत, जेणेकरून आपल्या घरामध्ये सतत काही ना काही विघ्न, अडचणी, बाधा येत असतात, दारिद्र्य येत असतं. घरामध्ये कितीही पैसा कमवून आणला तरी देखील तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असतो. घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असतं. शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही ना काही अडचणी येत असतात. घरामध्ये होणारे सततचे वादविवाद, कलह यामुळं आपण त्रस्त असतो आणि हे दूर करण्यासाठी आपण काही उपाय देखील करत असतो. परंतु जर काही उपाय करताना, काही सेवा करताना जर काही विशिष्ट तिथीला जर केल्या तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच मी तुम्हाला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जी ही तुमच्यावरची सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरणार आहे. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे अमावस्येच्या रात्री. अमावस्येची रात्र ही असे उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी रात्र मानली जाते आणि अमावस्येला, पौर्णिमेला जर काही असे उपाय केले तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळं माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. आता आपल्याला अमावस्येच्या रात्री एक घरामध्ये पान जाळायचं आहे. आता हे कोणतं पान जाळायचं आहे, कशा प्रकारे ही सेवा करायची आहे, कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती मी पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आता जो उपाय आपण पाहणार आहोत तर तो अमावस्येच्या रात्री तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायचा आहे. परंतु अमावस्येच्या दिवशी सकाळी ज्या वेळेला आपण स्नान करता तर त्यावेळेला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकायचे आहे, जेणेकरून आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आता हे जे खडे मीठ आणि हे जे हळद आहे तर ती घरातील, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते, साफसफाई असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा निवास हा नेहमी असतो. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला घराची साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं खडं मीठ आणि हळद टाकून हे पाणी संपूर्ण घरामध्ये आपल्या उंबरठ्यावरती, दरवाजावरती शिंपडायचं आहे, जेणेकरून घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे त्यावर हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावरती हळद आणि थोडंसं गोमूत्र मिसळून हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे देखील कोणतीही निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. देवपूजा करताना माता लक्ष्मीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करताना दिव्याखाली आसन करायचं आहे. आसन म्हणजेच एका प्लेटमध्ये थोड्याशा अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा कुठेही तुटलेल्या नसाव्यात आणि त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्यतो मातीचा किंवा कणकेचा दिवा आपल्याला विशिष्ट तिथींना प्रज्वलित करायचा असतो, पण तुम्हाला मातीचा किंवा कणकेचा जर होत नसेल शक्य तर मग तुम्ही जो देवपूजेसाठी रोजचा जो दिवा वापरता तर तो वापरायचा आहे. या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि दोन अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि असा हा दिवा माता लक्ष्मीजवळ प्रज्वलित करायचा आहे. आपल्या कुलदेवतेचं, इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमच्यावर जी काही विघ्न, संकट, बाधा आहे तर ती दूर करण्यासाठी प्रा प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला पितृदोषाचा जर त्रास असेल तर तुमच्या जवळपासच्या एखाद्या गरजू व्यक्तीला तुमच्या पूर्वजांच्या नावाने दानधर्म करायचा आहे, त्यामुळे तुमचे पूर्वज प्रसन्न होतात. त्याचबरोबर तुमच्या जवळपास एखादा जर काळा कुत्रा असेल तर त्याला या दिवशी चपाती खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर एका गाईला म्हणजेच गोमातेला चपाती, त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून त्यावरती मूठभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि ही जी चपाती आहे तर ती गोमातेला खाऊ घालायची आहे. सर्वप्रथम गोमातेची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहे आणि आपल्या तळहातावरती ही जी पोळी आहे, ही चपाती आहे तर ती ठेवून या गोमातेला खाऊ घालायची आहे. जर गोमातेनं आपल्या हाताला स्पर्श केला तर आपल्याकडून कळत न कळत जी काही पापं झालेले आहेत तर ती सर्व दूर होतात, कारण गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता निवास करत असतात. त्याचबरोबर गोमातेला हिरवा चारा देखील खाऊ घालायचा आहे. अशा या सेवा तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी दिवसभरात करायच्या आहेत. तुम्हाला जे शक्य होईल तर ते तुम्ही करू शकता. त्यानंतर अमावस्येच्या रात्री तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो करायचा आहे. तर अमावस्येच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला सर्वप्रथम तर तुम्हाला तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ही अमावस्या तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि तुळशीमध्ये माता लक्ष्मी निवास करत असते आणि त्यामुळे तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये देखील तुम्हाला चिमूटभर हळद, त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी, दोन अखंड लवंग आणि अकरा अखंड लक्ष अक्षदा टाकायच्या आहेत. अशाच प्रकारचे दोन दिवे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला लावायचे आहेत. या दिव्यांच्या प्रकाशाने तुमच्या घराकडं माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी हे दिवे प्रज्वलित केले जातात. तुम्ही हे अशा प्रकारचे जे दिवे आहेत तर अमावस्येला, पौर्णिमेला, एकादशी, संकष्टी किंवा ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्यांना प्रज्वलित करायचे आहेत. तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान माता लक्ष्मी ही पृथ्वीवर वास करत असते आणि त्याच वेळेत आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर आपल्या देवघरासमोर माता लक्ष्मीसमोर देखील आपल्याला देशी गायच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला जे काही पान सांगणार आहे आणि ज्या वस्तू सांगणार आहे तर त्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. एका प्लेटमध्ये दोन अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत. या तमालपत्रावरती तुम्हाला कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती एक तुरटीचा छोटासा खडा, दोन भीमसेनी कापूर, थोडीशी पिवळी मोहरी, अखंड दोन दोन लवंगा आणि पाच काळी मिरी या वस्तू या तमालपत्रावरती ठेवायच्या आहेत. या वस्तू सर्व घेऊन या प्लेटमध्ये आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. आता हा उपाय करताना कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालेल, कारण हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्यावर जी काही विघ्न, संकट, बाधा, अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आहे. त्यानंतर देवघरासमोर बसून आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि ही जी तुम्ही सेवा करणार आहात तर ती सेवा आपल्यावरची ही सर्व संकट दूर करण्यासाठी करणार आहात आणि ही दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला एखाद्या पाटावर किंवा खुर्चीवरती बसवायचं आहे आणि या वस्तूंनी सात वेळा तुम-, त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत उतारा करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलाची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे. आता हे सर्व करत असताना आपल्या घराची दारं खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत आणि अगदी शांतपणे आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये कलह, वादविवाद यावेळेला होता कामा नये. त्यानंतर प्रत्येक व्यक्तीवरून उतरल्यानंतर उतरत असताना त्या व्यक्तीबाबत जी काही तुमची अडचण असेल तर ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि हे सर्व मनातल्या मनात करायचं आहे. त्यानंतर ही वस्तू घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर यायचं आहे. बाहेरच्या बाजूला दरवाजावरून देखील सात वेळा उतरवायचं आहे, उतारा करायचा आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी किंवा जी विघ्न, संकट, बाधा, अडचणी येतात तर त्या सर्व या मुख्य दरवाजातूनच येत असतात आणि म्हणूनच हा उपाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा घरामध्ये आल्यानंतर पुन्हा दोन अखंड तमालपत्र घ्यायचे आहेत आणि त्यावरती भीमसेनी कापराच्या चार ते पाच वड्या ठेवायच्या आहेत. जास्तीत जास्त ठेवल्या तरी देखील चालेल. भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्याचबरोबर भीमसेनी कापरामध्ये आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता किंवा इतर जे काही दोष असतात तर ते शोषून घेण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो आणि त्यामुळे तुम्हाला हा भीमसेनी कापूर जास्तीत जास्त वापरायचा आहे. भीमसेनी कापूर दररोज आपल्या घरामध्ये जाळल्यानं आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. परंतु तुम्हाला जर दररोज शक्य होत नसेल तर मग तुम्ही या ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्यावेळेला तुम्ही ह्या जाळू शकता. त्यानंतर या भीमसेनी कापूर आणि ही तमालपत्र पुन्हा एकदा तुम्हाला घरामध्ये जाळायचे आहेत आणि घराच्या संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हे जे भीमसेनी कापराचा सुगंध आहे, धूर आहे तर तो पसरवायचा आहे. आणि स्वयंपाकघर असेल किंवा तुमचे ज्या ठिकाणी धनधान्य ठेवता म्हणजेच घराच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला हे जे भीमसेनी कापूर आहे आणि तमालपत्राचा जो धूर आहे तर तो पसरवायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे किंवा इतर जे काही दोष आहेत, एखाद्यानं करणी केली असेल तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. असाच उपाय तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर विशिष्ट तिथीलाच नाही तर तुमच्या घरामध्ये कधी कधी नकारात्मकता जाणवत असेल किंवा अचानक घरामध्ये वादविवाद सुरू होत असतील किंवा घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, घरामध्ये कलह होण्यास सुरुवात होत असेल, घरामध्ये आलेला पैसा घराबाहेर जाण्याचं आपल्याला मार्ग दिसत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. अगदी साधे सोपे उपाय आहेत परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहेत. उपाय करताना फक्त मनापासून आणि श्रद्धेने करायला हवेत आणि नुसते उपाय करून चालत नाही तर त्याला मेहनतीची देखील तितकीच जोड असायला हवी. त्याचबरोबर मी सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मी लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहे.
आहेत आणि त्यामुळं आपण केलेल्या सेवेचं, आपण केलेल्या उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होतं. आपण कोणतीही सेवा उपाय आपल्याला अखंड फळ प्राप्त व्हावं म्हणून करत असतो आणि म्हणूनच अखंड वस्तूंचाच वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अमावस्येच्या रात्री दर महिन्याच्या अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे, पौर्णिमेला करायचा आहे. त्याचबरोबर विशिष्ट तिथी येतात, संकष्टी, एकादशी किंवा इतर सणवार, तर त्यावेळेला किंवा दर शनिवारी, सोमवारी किंवा मंगळवारी आणि शुक्रवारी जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. तुम्हाला शक्य होईल तसं तुम्हाला हा उपाय जास्तीत जास्त करत राहायचा आहे. जर तुम्ही अमावस्येला जर करत असाल तर सात अकरा अमावस्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त एका अमावस्येला करून तुम्हाला चालणार नाही, तर तुम्ही पाच सात अकरा अमावस्या हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर पौर्णिमा देखील हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा अत्यंत प्रभावी उपाय आहे. फक्त माता लक्ष्मीचं, आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. आणि आपल्याला हे जे दोष लागतात किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, आजारपण किंवा ही जी विघ्न संकट ही सर्व येत असतात तर ती पितृदोषामुळे येत असतात. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी दानधर्म करणे, काळ्या कुत्र्याला किंवा पक्ष्यांना खाऊ घालणे असे जे काही उपाय असतात जे पूर्वज आपले प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील त्यांच्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत, जेणेकरून तुमच्यावर ही जी काही संकट आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. तर अशा प्रकारे आज आपण अमावस्येच्या रात्री कोणते पान जाळावे, कशा प्रकारे उपाय करावा याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.